तर आपण आदिनाथ देशमुख अधिकाधिक कामामध्ये आपण ह्या सिरीजमध्ये आपलं स्वागत. आपण या ठिकाणी साठेमळा या ठिकाणी आलेलो आहोत आणि साठेमळामध्ये या ठिकाणी राऊत बंधू आहे आपल्यासोबत, ज्या ठिकाणी आदिनाथ देशमुख यांनी कामं केलेली आहेत. तर ते कामं काय केलेत वगैरे आणि या ठिकाणी जे काही विहीर वगैरे आहेत तर त्यांना सहकार्य केलेलं आहे, कसं केलेलं आहे, काय केलेलं आहे, हे त्यांची विहीर तुम्ही बघू शकता पाठीमागं. ह्या माध्यमातून अशी पद्धतीची विहीर त्यांनी हे पूर्णपणे ढाचा उभा केलेला आहे. तशाच सोबत आपल्यासोबत या ठिकाणी राऊत बंधू आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
आता हे विहीर कशी किती दिवस झालं पाडून वगैरे काय?
2 वर्ष झाली.
2 वर्ष झालं का? ह्याच्या अगोदर कोणाकडे गेलता कसं काय वगैरे?
आम्ही नव्हतो गेलो कोणाकडे, मग आपण मिळते म्हणल्यावर दिली.
बरं, पाणी गरज होती का तुम्हाला?
गरज होती.
हा, पाणी गरज होती.
पाणी गरज होती तर म्हणजे जमिनीला पाणीच नव्हतं आमच्या इथं. मग कॅनेलला पाणी येईल तेव्हाच तिकडे पाईपलाईनच पाणी येईल तेव्हाच तिथं पाणी येणार. मग ते मालकाने आम्हाला विहीर मंजूर करून दिली. पाडली त्या जेव्हा आता कांदा ही बागात केळी काय अमकं तमकं.
किती आहे कांदा लावला होता?
ते 5 एकर कांदा आहे.
5 एकर टोक लावला होता.
हा.
किती एकर शेती आहे आपल्याला?
शेती आहे 15 एकर.
15 एकर. 15 एकरला पाणी पुरते का?
नाही, तिकडे बाकी विहिरी आहेत ना.
आहेत का? पण इथं काय नव्हतं का?
आहे. इथं काहीच नव्हतं.
मग आता हे विहीर पाडल्यापासून काय फायदा झाला आपल्याला काय?
आता मोकळ्या मनात पाणी झालं विहिरीमुळे फायदा म्हणजे आता समजा फायदाच म्हणायचा. ही मालकाची कृपा म्हणायची.
बर, कितीची विहीर आहे, किती खर्च झाला याला टोटल याला?
ते आम्हाला 4 लाख रुपये अनुदान मिळालं.
बर, 4 लाख रुपये अनुदान.
हा.
त्या ज्या माणसाने केलं त्या माणसाचं नाव काय? मदत जी विहिरीसाठी मदत तुम्हाला केली, अनुदान वगैरे आणून देणं ते काय काय नाव त्या माणसाचं?
आदिनाथ नरहर देशमुख.
बर.
हा.
मग आता आदिनाथ देशमुख ने ही बाकीची कामं केली, बाकीची म्हणते ते काय काम वगैरे केली नाहीत वगैरे.
नाही नाही, कामही समजायची केली ती नाही ती कशी केली, केली ती नाही कसं म्हणून चालते तेव्हा. केल्यावर केली तीच म्हणावं लागते.
किती तुमच्यासोबत किती जणांची कामं केली ती?
आलं या समजा शिवाय ही कामं केली ती आपण गावाची केली केली ती.
बर.
हा.
मग आता हे ह्याला किती वर्ष झालं याला सगळं?
आता ह्या 3 वर्षात तरी घरकुलचा लाभ असेल, केळीचं अनुदान असेल, त्या दिवशी ते नुकसानग्रस्ताचे नुकसान भरपाई असेल, पुन्हा विहिरीची कामं, म्हणजे जवळजवळ 3-4 वर्षापासून कामं, 3 वर्षा पाठीमागनं कामं चालूच आहे त्याची.
बर.
हा.
मग आता ते जिल्हा परिषद उभं राहिले तर काय लोक म्हणतात काम वगैरे नाही केली वगैरे.
ती जनता त्यांना दिली शेवटी, ज्या दिवशी मतदान आहे त्या दिवशी देणार आहे कौल.
बर.
म्हणणारा बोलण्यावर काय करणार?
मग अजून हे आहे तुमची शेतीची कामं सोडून अजून कुठली त्यांनी तुम्हाला मदत केली किंवा इतरांना मदत केली का माहित आहे का?
आता हे आपल्या जे आपल्याला मिळेल हे तर माहिती आहे, आणि जगाला मिळेल आहेच ना आपल्या समोर. आता विहिरी दिल्या त्या फळबागाला अनुदान दिलंय, त्या दिवशी नुकसान भरपाई त्या ह्याची आपल्या पूरग्रस्तांच्या ह्याच्यात त्याची नुकसान भरपाई दिली, घरकुल दिली, ती अजून काय द्यायचं?
बर. पूरग्रस्ताच्यात पण दिले का ते?
हा दिली.
घरकुल कोणा कोणाला राहिली का द्यायची अजून?
माझ्या हिशोबाने मध्ये कोण नाही म्हणणार आहे कोण नाही.
बर, सगळ्याला दिली ती.
समजेल दिली.
तरी किती दिले असतील अंदाजे काय?
2,500 ते 3,000 तर घरकुल दिलं असेल.
बरं, आता ह्या अजून ज्या ज्या लोकांना विहिरी लागते त्या त्या लोकांना ते विहिरी आलेत का, दिलेत का, असं काय?
आलेत पण ती पाडत नाही ते आता शेतकरी पाडत नाही ती काय आता मला काय दोष आहे?
बरं, आता ही ती आदिनाथ देशमुख सोडून दुसरा कोण माणूस आहे का असा की बाबा ते मदतीला हाकेला धावतो, ज्याने कोणी कामं केले वगैरे?
नाही नाही नाही, कोण नाही, कोण नाही.
होय, तुम्हाला माहित आहे का कोण?
नाही, कोण नाही. आजपर्यंत काय आम्हाला लय लाभ मिळाला नाही.
मग आता इथं गावात कोण नाही दुसरे बाबा की ती मदतीला येते वगैरे?
नाही, अजून आलेच नाही ते आपल्याला.
नाही, कोण नाही.
हा?
कोणच नाही.
कोणच आले नाही ते.
कोण नाही ते. आता जिल्हा परिषद पंचायत समितीला उभा राहिले देशमुख देशमुख, तर त्यात कुठल्या देशमुखला तुम्ही पसंती द्याल?
आदिनाथ देशमुख.
का?
ते कार्यकर्ता चांगला आहे, एकनिष्ठ माणूस आहे, कामं करतोय सांगितलेली. यापेक्षा वेगळं काय पाहिलं?
तुमचं काय मत आहे?
काय नाही, हेच मत आहे आमचं, काय अडचण नाही, काम व्यवस्थित केली ती.
महत्वाची गोष्ट, शेतकरी आहेत, त्यांचा एक महत्वाचा शब्द तुम्हाला सांगतो. आदिनाथ देशमुख हे कार्यकर्ता आहे, नेता नाही. तर दादा बोलता बोलता म्हणलं की आदिनाथ देशमुखला सपोर्ट केला पाहिजे, तो कार्यकर्ता आहे आणि कार्यकर्ताच नेता असतो. जो कार्यकर्ता असतो तो कार्य करत असतो, नेता नेताच असतो. कार्यकर्त्याकडूनच काम होत असतात, ते कार्य तुम्हाला दिसतंय. या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की ही किती एकर कांदा लावला तुम्ही? 5 एकराचा हा कांदा आहे, पूर्णपणे हिरवेगार तुम्हाला दिसतोय. अशा ठिकाणी तुम्ही आतमध्ये बघू शकताय की हिर अतिशय चांगल्या पद्धतीने, पाणी देखील एकदम काचासारखं पाणी आहे. असं काम हे आदिनाथ देशमुखनं केलेलं आहे. आदिनाथ देशमुखची अधिक अधिक कामं ही अशा पद्धतीनं आहेत. आणि महत्वाची गोष्ट आहे की जे शेतकरी बोलतात की आदिनाथ देशमुख हे कार्यकर्ता आहे आणि कार्यकर्ताच पुढे गेला पाहिजे, कारण कार्यकर्ता पुढे गेल्यानंतर ना कार्य होतं. तर अशाच पद्धतीनं अजून आपण दुसऱ्या भागामध्ये भेटणार आहोत. आदिनाथ देशमुखची अधिकाधिक कामं.